श्री स्वामी समर्थ. बंडोबा पुराणिक यांची गोष्ट. बंडोबा पुराणिक म्हणून अक्कलकोट राज्याचे आश्रित होते. त्यांना मालोजीराजे यांचे वडील शहाजीराजे यांनी जेव्हा आपल्याला संस्थानाचा अधिकार सातारकर छत्रपती बुवासाहेब यांच्याकडून आपणास मिळाला तर तुम्हाला 1000 रुपयाची जमीन इनाम म्हणून देऊ असे कागद लिहून दिला होता. नंतर शहाजीराजा यांना संस्थानाचा अधिकार मिळाला, पण पुराणिक बुवास कराराप्रमाणे इनाम जमीन म्हणून मिळाली नाही व त्या जमिनीबद्दल पुराणिक बुवा व राजांजवळ चर्चा होत असे. पुढे शहाजीराजे देवयोगाने निर्वर्तले तेव्हा पुराणिक बुवा अगदी निराश झाले. तसेच बंडोबा पुराणिक बुवा श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास नित्य जाण्याचा नेम असून त्यांची महाराजांवर श्रद्धा होती. पुराणिक बुवास महाराज लठ्ठ्या म्हणून हाक मारीत व जमिनीबद्दल विचार हा पुराणिक बुवांच्या मनात हमेशा घोळत होता. तेव्हा एके दिवशी पुराणिक बुवांनी महाराजांना सांगितले की राजांनी कबूल केलेली जमीन मिळावी अशी महाराजांना प्रार्थना केली व महाराज म्हणाले, तुझला आम्ही लिंग दिले आहे ना. पुढे शहाजीराजांच्या स्मरणार्थ जमीन दान देण्याची ठरली. तेव्हा चिंतोपंतांनी मालोजीराजे यांना सल्ला दिला की जमीन बंडोबा पुराणिक यांना देऊन तुमच्या वडिलांचा दस्तक जमीन देण्याबद्दल त्यांच्याजवळ आहे, तो तुम्ही घ्यावा. मालोजीराजे यांना तो सल्ला पटला व ती जमीन मौजे शिरवळ येथील शेरे जमीन 450 रुपये आकाराची पुराणिक बुवांस वंशपरंपरेने इनाम करून दिली व सनद लिहूनही दिली. सदर जमिनीत श्री रामेश्वर श्री महादेवांचे लिंग आहे व दोन्ही बाजूस ओढे वाहत आहे व पाट त्याचे पाण्याचे पाट चाललेले आहेत व मंदिराभोवती आंब्याची वगैरे झाडे असून ती जागा फारच रमणीय आहे. नंतर पुराणिक बुवांना लक्षात आले स्वामींनी म्हटलेले वाक्य, तुला आम्ही लिंग दिले आहे, म्हणजे रामेश्वरांचे लिंग असलेली सुपीक जमीन बुवांना इनाम म्हणून मिळाली. याप्रमाणे स्वामी महाराजांच्या मुखातून निघालेली वाणी कधी असत्य होत नसे व बंडोबा पुराणिक यांना स्वामींची अशी अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ.
आरती स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया, तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुसिले स्वामी कहा है, अक्कलकोटी पाहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. युतिके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.